हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. मी इथे रांगोळी काढलेली आहे आणि इथे माझी देवपूजाही झालेली आहे. तर देवपूजा झाल्याच्या नंतर आम्ही इथे गेलेलो होतो मंदिरामध्ये. विठ्ठल रुक्माईचं मंदिर होतं. ते मंदिरामध्ये खूप छान असं कीर्तन चालू होतं, डेकोरेशन खूप खूप छान झालेलं होतं आणि तिथं रांगोळी खूप छान काढली होती. तुम्हाला तशी पुढे दाखवेलच मी. इतकी सुंदर रांगोळी काढली होती आणि डेकोरेशनही खूप छान होतं आणि तिथं कीर्तनही लावलेलं होतं. आणि ही बघा किती सुंदर रांगोळी काढलेली आहे, छान आहे ना. आणि इथं समोर आहे विठ्ठल रुक्माई. डेकोरेशन हे खूप छान होतं आणि रांगोळी खूप छान होती. तिथून निघलो आणि आलो डी मार्टला. डी मार्टला छोटी मोठी शॉपिंग करायची होती, तर इथं पिझ्झा बेस घेतलेला आहे. एक दिवशी रेसिपी नक्की शेअर करेन. आणि इथे दुसऱ्या दिवशीचं मी शूट करत आहे.
डीमार्टवरून शॉपिंग करून आलो तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी घेतल्या. तुम्हाला तर माहिती आहे महिन्याचा किराणा वगैरे आम्ही तिथूनच भरत असतो. सो चला तर मग तुम्हाला दाखवते मी काय काय आणले. तर सगळ्यात आधी ना हे आणले, कारण हे मला खूप दिवस झालं पाहिजे होतं. कारण आपण जेव्हा खोबरं गाजर वगैरे काहीतरी किसतो तेव्हा कसं ताटाच्या बाहेर पडतं, तसं तर मग हे ह्याला आहे ना असं पाठीमागून एक कंटेनर आहे, तो असं इकडून किसलं तरी इकडून असं याच्यामध्ये किसल्याच्या नंतर याच्यामध्ये पडणार. सो हे एक असं आणलेलं आहे किसनी, तर मला खूप आवडली म्हणून मग ही घेतली. आणि ही आहे एकोणऐंशी रुपयाला. नेक्स्ट आहे हे फरसाण. हे फरसाण आमच्या घरात खूप आवडतं म्हणून हे एक फरसाण आणलेलं आहे. अं, खट्टा मिठा फरसाण आहे हल्दी हल्दीरामचा, तर हे एक आणलेलं आहे. आणि ही शेवई एक आणलेली आहे, कारण ह्याचं कसं खीर वगैरे खूप छान होते. आणि एक दिवशी मी म्हणते की हे बनवावं, एके दिवशी याचा शिरकुर्मा नक्की बनवणार आणि तुमच्यासोबतही नक्की शेअर करणार. सो ही एक अशी बारीक शेवई आणलेली आहे. आणि ही आहे मधुर शुकर. आणि हे कवर एक आणलेलं आहे, माझं मोबाईलचं कवर खराब झालं, सो हे एक आणलेलं आहे. आणि याला ग्लास पण टाकलाय, याच्या ग्लासला खूप स्क्रॅच पडले होते म्हणून ह्याला ग्लास पण चेंज केला आणि हे कवर पण आणलेलं आहे.
चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.